नमस्कार मंडळी, दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे. अंधारावर प्रकाशाचा, दुःखावर आनंदाचा आणि अशुभावर शुभत्वाचा विजय. दिवाळीत काही विशेष असे मंत्र म्हटल्यास लक्ष्मी देवी प्रसन्न होते, घरामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि धन प्राप्त होते. आज आपण या व्हिडिओमध्ये असे काही खास मंत्र पाहणार आहोत जे आपल्याला दिवाळीमध्ये आवर्जून म्हणायचे आहेत. त्यांचा जप केल्याने लक्ष्मी देवी आपल्या आपल्यावरती कायम प्रसन्न राहते. चला तर मग उशीर न करता सगळ्यात पहिला मंत्र पाहून घेऊया. लक्ष्मी पूजन मंत्र. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी हा मंत्र अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणा. ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते, घरात धन, आरोग्य आणि ऐश्वर्याची वाढ होते. दुसरा मंत्र धनत्रयोदशी विशेष मंत्र. ओम धनदास नमः, ओम कुबेराय नमः हा मंत्र. हा मंत्र धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणल्यास धनवृद्धी होते आणि कुबेर देवता आपल्यावर कृपा करतात. त्यासोबतच दीपदान मंत्र. धनतेरसच्या दिवशी जेव्हा आपण यमदीपदान करत असतो त्यावेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो हरतु मे पाप दीपज्योतिर्नमोस्तुते. दीप लावण्याच्या वेळी हा मंत्र म्हणा. हा मंत्र पाप नाश करतो आणि घरामध्ये शुभ ऊर्जा निर्माण करतो. लक्ष्मीपूजनाच्या सोबतच श्री गणेश पूजन देखील खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे हा मंत्र विसरून चालणार नाही. जेव्हा आपण भगवान गणेशाची पूजा करतो, ओम गण गणपते नमः या मंत्राचा आवर्जून जप करावा. दिवाळीच्या सुरुवातीला गणेश पूजन करावे, कारण गणेश ही सर्व मंगल कार्याची सुरुवात आहे. आणि शेवटी आपल्याला श्री सूक्त मंत्र म्हणजे लक्ष्मी मातेची आपल्याला स्तुती करायची आहे. त्यासाठी एक विशेष पद्मासना देवी परब्रह्म स्वरूपिणी परामशक्ती रूपाच श्री लक्ष्मी सुभदा भव. लक्ष्मी देवीला नमस्कार करून तिच्या कृपेची प्रार्थना करा. घरात सुख, शांती, समाधान या मंत्रामुळे नक्की येते. आता लक्ष्मी आगमन मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीच विघ्नेय विष्णुपतीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा गायत्री मंत्र आहे. लक्ष्मी देवीच्या आगमनासाठी आहे. दिवाळीच्या रात्री अकरा किंवा एकवीस वेळा हा मंत्र जप करावा. त्यासोबत कुबेर धनप्राप्तीसाठी देखील मंत्र आहेत. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधीपते नमः. हा मंत्र जप केल्यास कुबेर देव प्रसन्न होतात आणि धनवृद्धीचा योग बनतो. हे सर्व मंत्र आपल्याला दिवाळीच्या काळामध्ये आवर्जून म्हणायचे आहेत.
दिवाळीच्या दिवशी स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावं. शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि एक वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा या मंत्रांचा जप करायचा आहे. शेवटी देवीला नैवेद्य आणि दीप अर्पण करायचा आहे. प्रकाशाने तुमचे जीवन उजळून जावो. लक्ष्मीचा वास तुमच्या घरी सदैव राहो. शुभ लाभ, आरोग्य आणि आनंद तुम्हाला नक्की मिळो. धन्यवाद मंडळी. असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.